गुड मॉर्निंग माझ्या सगळ्याच इन मराठीच्या परिवारला. आज जरा धुकं पडली ते बघा, आणि माझी ओवी उठली आहे. अजून आवाज बसलाच आहे थोडा, थोडा वेळ लागेल. जिमला जातो, मम्मी पप्पांना चहा पाहिजे. अरे आज किती भाजी आहेत? 1 2. ही कुठली तरी नवीन भाजी दिसते, कुठली आहे?
मेथी कॉर्न मलाई.
मेथी कॉर्न मलाई. आणि ही माझी फेवरेट भाजी, वालाची भाजी.
आणि मेथी पण.
त्याच्यात मेथी, अरे तीन तीन भाज्या बाबा, याच्यात वालाच्या भाजीत काय टाकू नका.
त्याच्यात मेथी नाही, ती वेगळी मेथी.
पप्पाला चहा पाहिजे. चला मी आलो जिमला जाऊन. चला आज आला ट्यूजडे, तर जाऊया पटपट व्यायाम करूया. कालचा व्हिडिओ बघितला की नाही? मी आता पोस्ट केलाय, बघा जाऊन नक्की. हा आवाज अजून किती दिवस घेतोय माहित नाही उठायला. इकडे चपला बघूनच गर्दी कळते किती आहे. चांगलाच घाम पडला. हे बघून आलं, बोललो ना आमच्याकडे 18 आहे, इन्क्लाइन आहे. चला वेट करून घेतो. 3 किलो कमी झाले. आता किती होतं सांगू? वेट बघून मी तर खुश झालोय डिजिटलवर, पण डिजिटलवर बरोबर दाखवतं का जे आयलाय ते पण माहीत नाही. पण मग तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला वेट बघायचं आहे का माझं. हो तर मग मी पुढच्या वेळी प्रॉपर वेट करून दाखवेन. पण या काट्यानुसार माझं वेट 3 किलो कमी झालं आहे, म्हणजे फरक पडतोय. हां, पण कमेंट करायला विसरू नका जर तुम्हाला माझं ॲक्च्युअल वेट जाणून घ्यायचं आहे. जर कमेंट आले तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवेन माझं वेट किती आहे. दात काढत कशाला आली बाहेर ती? काय
जोरात बोल नका.
काय मला ऐकायलाच नाही आलं.
शहायला येडच आहे काय
कशाला पागल?
पप्पांना ओरड बोलते.
का?
काल रेनकोट घालून घेऊन गेला नाही ना तिला,
ए लई शाणी, भिजले तरी का तुम्ही?
ए नाही नाही.
भिजली थोडीशी.
भिजली भिजली.
काय नाही भिजली आहे, चल
पप्पांना ओरडा आता बोलते.
असं करणार. अच्छा तुम्ही आता कसलं चुकलं असेल ना
पॅटीसचं स्पेलिंग काय? पॅटीसचं
PTS.
PATTICE. Villager
practice कोणी लिहिलं ते?
गाढवानी आहे.
त्याचा कलर, त्यांचा फेवरेट कलर ब्लॅक आहे.
मला पण द्या ना
चपात्या गेल्या सोमसाठी मी माझे तीन टाईपच्या भाज्या.
चपात्याने काय ए द्या. आणि केळी, केळी सगळ्यांना खूप आवडली ऑफिसमध्ये, भरपूर झाले, सगळ्यांनी खाल्ली.
सगळ्यांनी
व्हिडिओ बघितला ना तुम्ही?
पॅटी.
नाही बघते आहे.
ना हा बघा. फादर नाश्ता झाला का? ए बाई ना, हे झेन मोडमध्ये जातात, झेन मोडमध्ये.
ते एक कानातलं काढायला.
तर हा आहे माझा सकाळचा नाश्ता. तीन तीन भाज्या. ही कुठली भाजी?
मेथी बटाटा
वाल. आणि माझी फेवरेट, कारण मी फर्स्ट टाइम खाणार आहे. मी आधी खातो मग मी बोलतो. ओके, पहिले मी खातो. मी फर्स्ट टाइम ही भाजी खाणार आहे.
बनवलीच मी फर्स्ट टाइम आहे.
अच्छा
काय काय
थांबा एक मिनिट, मी पहिले खाणार.
एक्सपेरिमेंट.
नाही, चव चांगली आहे, प्रश्नच नाही, चांगलं आहे, खरंच चांगली आहे. मेथी मटर मलाई.
पण मला हे but I could sense a but.
पण हा भाजी चांगली आहे.
तर नाही रे
हा कॉर्न भाजी चांगली, मी भाजी चांगली नाही म्हणत नाही, टेस्ट आहे. पण माझेच चोचले असतात, कारण मला या सगळ्या भाज्या आवडत नसतात. कॉर्न हे काय मी बोलतो ना, कॉर्न नाही आवडायचं नाही.
रेकॉर्डेड ना, बरं रेकॉर्डेड.
आणि प्रत्येक वेळीच या भाज्या चांगल्या होतात असं पण नाही. तुम्हाला वाटतं अरे वा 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 वा, भाज्या 98% भाज्या चांगल्याच असतात. पण आपण असतो ना कुठल्या कुठल्या भाज्या खात नाही आपण, त्याच्यातली
मग 100% भाज्या चांगल्या होतात, चोचले तुमचे असतात. भाज्या म्हणजे चांगल्याच बनवतात, चोचले तुमचे असतात.
आवाज बसलाय ना.
आवाज बसला. हे बघ, हे बरं आहे यांचं 12 महिने चहा चपाती.
तू कसं एकच काळी पॅन्ट शर्ट, तसं आपलं एकच पकडतो.
<laughs> बरोबर आहे.
आपलं सरळ आहे ना, No choice, नाश्ता ओनली चहा चपाती.
no choice, नाश्ता ओनली चहा चपाती. ए पण नाही मग ए भाजी चांगली आहे प्रणिता, भाजी डब्याला पण द्या, माझ्या मित्रांना पण देतो मी ऑफिसमध्ये.
बॅट कुठे आहे?
अरे हसते मम्मी, हसते कशाला, खरंच असं देतो
हा डायलॉग, हा डायलॉग.
मित्रांना देतो.
देतो म्हणजे त्यांना पण चव करा.
माझी खबरी आहे माहिती ना ऑफिसमध्ये, सगळे सांगतील तुम्ही काय खाल्लं काय नाही.
नाही चांगली चांगली, मस्त झाली. आता बाकीच्या दोन भाज्या पण खातो. काय बोलताय?
खाण्याच्या बाबतीत कसं आहे, जरी आपल्याला आवडलं नाही पण बनवणाऱ्याला वाईट नाही वाटलं पाहिजे तर कुठलीही गोष्ट, आणि ती पण आपल्याला हे व्हिडिओ मार्फत दाखवायचे तर चांगलीच म्हणावी लागणार ना बाबा.
मी चार्जिंग.
हा, कारण पुढच्या टायमाला पण आपल्याला पाहिजे आहे ना, भले आवडू दे नको, पण ते एक नंबर आहे बोलायचं आणि गप डोळे मिटून.
ए पण प्रणिता चांगली बनवते जेवण.
मग आम्ही वाईट कुठे बोलते, लोकांना आवडते, ह्याला ना आवडत नाही. आणि पहिलाच बोलला तर एक पण याची भाषा दुभाषी होती ना, मला आवडत नाही, मग चांगली कशी काय, मला हेच समजत नाही हो.
मला भाज्या कुठल्या कुठल्या आवडत नाही हे सांगतो. अरे भाजी भाजी जसं की
भाजीच म्हटलं, मला कुठली भाजी आवडत नाही म्हणतो आणि हा बोल.
ऐका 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 ऐका, जसं की आता तुम्हाला पालेभाज्या आवडत नाही, ऐकून घ्या ना, पालेभाज्या आवडत नाही, मला पण नाही आवडत, पण प्रणिता पालेभाज्या अशा अशा गोष्टींमधून देते मला, जसं की पराठे हे ते, तर त्याच्यामार्फत त्या माझ्या शरीरात जातात, तर तसं आवडतं.
हा हा ही याला समंजसपणा म्हणतो, सारवा सार, कोणाला नाराज नाही करायचं, बरोबर आहे.
पप्पा पप्पा पप्पा, जसं की चीज कॉर्न कटलेटचं झालं होतं.
आ मग तेच कॉन्क्रीटला.
मग आता आपलं जर फर्स्ट आपल्याला कुठल्या भाज्या आवडत नाही, आपण खात नाही, याच्यावरून काय होतं, मला आवडत, त्याचा अर्थ त्या वाईट नाही, चांगल्या असतात. पण हा फुक्कटचं आपलं चांगल्या आहेत, तर तू खातच नाही तर चांगल्या कशा, मला हेच समजत नाही.
काय
आता बिचारा खाणारा आवडणारा तो बोलेल ना.
चांगलं बोलतायत की वाईट बोलतायत?
आणि तर चांगलं बोलताय की वाईट बोलताय समजत नाही लोक.
हा, मी वाईट बोलत नाही, खोटी स्तुती करू नको.
खोटी स्तुती नाही, भाजी चांगली आहे,
चांगली आहे पण तू खात नाही का? चांगली आहे तर मागून मागून खाती भाजी,
त्याला आवडत नाही, त्याला आवडत
कारण कॉर्न नाही आवडत, कॉर्न.
मग आवडत नाही तर तुला चव समजत नाही.
खाय ना, मला पण वडापाव आवडला.
हा काय काय काय
म्हणजे मी आधी वडापाव नाही खायची ना, आता खायला लागली. तसं तसं ट्राय करायला पाहिजे.
पण आम्हाला खोटं बोलता येत नाही, आम्ही काय ते बोलतो ना बाबा.
वा रे
आम्हाला आता एवढ्या तीन तीन भाज्या घेऊन बसलाय, आता मला भाज्याच आवडत नाही म्हटल्यावर मी घेऊनच नाही बसलोय.
हा
हा घेऊन बसलाय, खात तर नाही आणि स्तुती करतोय, हे मला खूप
ए खातोय मी, ए खातोय मी. पप्पा गावची आठवण येते का तुम्हाला?
पण नाही रे बाबा, अरे जे आहे ते बोलतो ना मी.
मम्मी मजा घेते नुसते हसून.
नाही आता नाही खरं
नाही भाजी प्रणिता, मला भाजी आवडली बस.
आवडली तर खा, अजून घाल त्याला, अजून घाल.
Good afternoon everyone. My name is Ovi.
मग बोललो ना डब्याला they.
डब्याला देऊन ते मित्रांना वाटणार आहे तो.
Today I will speak a topic.
अरे असं रोज चालू असतं आमच्या घरात, असं म्हणून भरलेलं घर आवडतं मला.
And today I am going to speak Clean
हसत खेळत दिवस जातात आमचे असे.
उगाच तिची तेवढी मेहनत वाचेल ना तुला.
India, Clean India.
नाही नाही मेहनत
अरे तुला देते ना ती, माझं म्हणणं काय, तुला ते बनवून देते आणि तू जाऊन तिकडे मग वाटतो, हा वेगळा भाग आहे.
वाटत नाही हो, शेअर करतो
नाही वाटण्या शेअर कर तू, पण तू शेअर कुठली करतो?
मी पण खातो.
तुला जी आवडत नाही ती शेअर करतो. समजलं ना?
हे खरं आहे का खोटं माझे मित्र सांगतील कमेंट मध्ये.
बघ आता इथून केली.
प्रणिता, प्रणिता ए आतमध्ये उभं राहून हसताय का काय करताय इकडे?
अरे काय त्रास द्यायचं काम करतो, कारण का ह्या आवडत नाही ह्या मला बनवू नको, ह्या आवडतात त्या मला बनव.
नाही ती कशाला बनवते, कारण मी खाल्लं तर ओवी खाईल असं आहे.
हा मग
मग माझ्यामुळे ओवीला पण सवय लागते आहे ना ओवी?
ओवीचा प्रश्न सोडून दे. ओवी काय पण खा, तिने बोललं खा, ऑर्डर
<laughs>
ते अंमलात आणते, हे आम्हाला सगळं माहिती आहे ना ओवी.
हो हो.
मम्मीने सांगितलं खायचं खा, बरोबर आहे.
हा, मग तिच्यासाठी गरजेचं पण ते आहे ना.
हा गरजेचं आहे तिला, पण तसं तू नाही, तू थूक लावतो.
आहे ना.
हा हा मी डबा पण भरून दे, डबा पण भरून दे, मी घेऊन जातो. हे कशाला इथे खात नाही तर डबा घेऊन काय खाणार आहेस तू?
ए खातो मी यार, ए खातो, मित्र माझे मित्रच हे.
अरे तुझा बाप आहे me, तू मला टोपी नको लाव.
Good afternoon everyone. My name is Ovi, and today I am going to speak
एखाद्याला फुकट राबवायचं नाही असं माझं
ए रागवत नाही, ती
topic
रान ती मनापासून
मनापासून करते. हा
Clean India, Clean
करते.
ती मनापासून करते,
India.
हा आम्ही कुठे नाही म्हणतो.
मी थोडे नखरे करतो हे मला माहिती आहे.
मी नखरे करतो तर स्पष्ट सांग ना तिला, हे मला बनवू नको.
नाही ना पण बनवते ना तिला काय, मी थोडी एकटा खाणार आहे घरात, बाकीच खाणार आहेत,
Clean
ओवी खाणार ती.
अरे ते खातील ना, मग तू खोटी स्तुती नको करू.
बाकी खाणार. हा
नाही नाही नाही, तिला आवडते म्हणून ती बनवते.
हा नाही तिला आवडते म्हणून बनवते, नाही बाकी लोक पण खातात ना,
असं बोल.
तिला नाही आवडत तरी नाही खायचं.
हा.
पण मी खातो कारण मी नवरा चांगला आहे.
enter using
आहे ना बायको? बघ ना ती काय आवाजच देत नाही. प्रणिता, प्रणिता खरंच भाजी चांगली होती यार.
हम्म. मी कुठे काय बोलते तुम्हाला, बा गिल्ट कॉन्शियस का होतं?
तसं नाही पण मी खरंच किती चांगलं आहे ना, सगळं खातो मी, खातो की नाही?
हो.
घाबरतो मी.
हो चला.
नाही पण खरं चांगली चांगली खूप आहे माझी बायको. माझेच चोचले आहेत, मी खरं सांगतो. आणि मग मीच बोलतोय, मित्रांना कमेंट करायची गरज पण नाही, माझे चोचले, पण मी पण ऍडजस्ट करतो. बोला माझं कौतुक करा यार.
होत नाही माझ्याकडून.
आजचा स्पेशल मेनू आहे patolya. patolya आहेत ना?
कशाला मेनू?
आहे Special dish patolya.
Special dish.
काय अक्का काय म्हणतात, नेवऱ्या पण म्हणतात.
हो, नेवऱ्या patolya. नेवऱ्या पण म्हणतात काय त्याला.
आणि नंतर हे बॉईल करणार, स्टीम.
स्टीम.
patolya रेडी आहेत.
वास कसा आला?
मस्तच. का मी स्वीट खात नाही? नाही नाही, कंट्रोल पाहिजे. हे मी बाकीच्यांबरोबर शेअर करेन आणि त्यांचे रिॲक्शन कॅप्चर करेन. होई, कशी आहे भाजी? मग व्हेरी गुड. आवडली ना?
ओवी ऑनेस्ट रिव्ह्यू देतो.
ए, मी पण ऑनेस्ट रिव्ह्यूज देतो प्लीज.
ते एवढं मोठं लेक्चर झालं तुझं.
ते माझ्यासाठी होतं ना, तुमच्या जेवणासाठी नाही.
कळलं नाही कोणासाठी एक्झॅक्टली होतं ते.
नाही, तुमच्यासाठी नव्हतं. पप्पा, ओ पप्पा, ती विचारते एवढं मोठे ते लेक्चर दिले ते कोणासाठी होतं, माझ्यासाठी का हिच्यासाठी?
तुझ्यासाठी होती, तुझ्यासाठी नाही रे.
<laughs> ए, ते बघ, तिने patolya बनवल्या बघ.
मग हा,
तेच Praneeta ने.
तुझ्यासाठी, तिच्या डबल टिबल मेहनत होते, आवडत नाही आणि नुसतं खोटं खोटं वर करतो ना, मग काय करतो? खाण्याच्या वस्तू आहेत.
ते बघा, जाऊ दे.
Second episode, second episode.
तिने patolya केल्या आहेत त्या त्या ना बघ ना, तिने patolya
हळदीच्या पानात.
पप्पा, पप्पा, तुम्ही मनाने नाही खात, मी मनाने
हळदीच्या पानात. वा,
अरे खोलून दाखव ना,
खात.
बोला बोला.
खोलून दाखवते.
वा,
नाईस नाईस. वास मसाला ना.
मस्त. खाऊन सांगा ना लगेच एक कशी आहे.
गरम गरम असेल, थांबा, चिकटेल चिकटेल जिभेला.
मी नाही खात म्हणून.
गरम आहे. तू नाही खात? मी बोलली ऑर्गॅनिक जॅगरी, बाहेरचा पॅटीस खाण्यापेक्षा घरची ऑर्गॅनिक जॅगरी
स्वीट नाही नाही नाही, तर नाही
इकडे इकडे मी खातो,
आपली आहे. खातो ना तू?
नाही, आता नाही. हा पप्पा, गरम आहे पप्पा.
मी खातो.
बाबा, चिकटेल ना जिभेला.
अरे असू दे, याला गरम असणार. आहा हा
आहा.
आहा,
<laughs>
ऑनेस्ट रिॲक्शन इकडून येणार आहे, ऑनेस्ट रिॲक्शन आईकडून येणार आहे.
रिॲक्शन.
ऐकलं.
हे चांगलं आहे तर चांगलं असं बघ, तुझ्यासारखं नाही आपलं जबरदस्त.
वासच छान आला.
खाणार नाही काय नाही, मस्त आहे बोलतो, हे बरोबर नाही, हे असं खायचं, हे चांगलं.
<laughs>
बोल खुल गई है.
याला काय बोलतात?
मस्त आहे.
नवऱ्या.
हा,
नवऱ्या.
मी मनाने नाही खात.
नेवऱ्या.
नेवऱ्या नेवऱ्या नवऱ्या काय, उसका मैं नवऱ्या है जो ये सब खाते, उसका नवऱ्या में है ना ना.
नेवरी, नेवरी ते माहिती आहे, नेवरी माहिती आहे.
पप्पा,
खा बाबू, खा.
हा, ते बघ, अरे खा, गरम आहे.
अरे थांब, तोंडात घास होता तिच्या, म्हणून ती थांब बोलली.
कसं आहे उभी?
चांगलं आहे.
मग
अरे
मी
अरे मोदक आवडतो ना तुला खूप.
तेच आहे. वा वा वा.
<laughs>
पप्पा, तुम्ही मनाने नाही खात, मी एकदम सर्व.
ए शटाप. ए
हो हो, डब्यात पाच.
5 5 6 द्या. आहेत का सहा? बघितलं मला किती ऐकायला लागतं घरी राहून. लोकांना वाटतं लाईफ is easy
सत्य कायम कडू असतं आणि तुम्ही सध्या गोड खाता.
and people think my life is easy. आ, असं नाही बाबा. आता हे पातळ ऑफिसच्या मित्रांसाठी पॅक होतात
मी बोलू काय?
ठीक आहे.
आणि ओवीच्या डब्यात पण एक. फायनली ओवीने माझं ऐकलंय, रेनकोट घातलंय.
हे खोटारडे, तुम्ही आमचं ऐकलं ना, उला रेनकोट घालून दिलाय.
<laughs> तरी किती दिवस सांगतोय रेनकोट घालून चला, रेनकोट घालून चला.
बघा.
ओ सावंत साहेब, चला, बाय बाय.
दूध दे, अवकाश आहे. हे जातो ना, हे जवळ अर्ध्या वाटेत काढून ठेवाय.
काय?
सावकाश चालव पावसा.
हा.
हो हो. ही बा हे ओवी, मम्मीचं पाय दुखेल. अरे एडी ये ओवी.
आता उधरली.
जय शिवराय. अरे लाईट लावा परत, परत लाईट बंद आहे.
नाही लाईट बघूया तुला.
मग
राहू दे ना, काय करायचं, कोण येते दिवसभर.
असू दे, बरं वाटतं मग, मस्त वाटतं.
Bye bye. काय गुडू?
Bye.
Bye bye. ए गुड आफ्टरनून. ए काळू, ए बाई इथे उभे राहा. पाऊस आहे, मोबाईल समोर लावूया. जोरात आला पाऊस. बसा. मोरया मोरया, जय. सोय चला.
ओवीला फायनली शाळेत सोडलाय. बाय ओवी, जाय. अरे तो पण दादा आलाय म्हणून बघ. जा, बाय बाय. चष्मा नंतर आठवणी निघाला आणि पॅन्ट खाली करा. माझ्या चष्म्याचा डबा कशाला घेतला रे? जा, गुड डे, बाय बाय. तर आता मी थांबलोय मानपाड्याला. पेट्रोल बघा सब संपलंय. आता इथं पेट्रोल फुल करून घेतो. पाऊस जोरदार आहे एकदम. पटाला थांबलोय. डोंगर बघा किती मस्त आहे. तर इथं ढग बघा किती मस्त खाली होता. तर फायनली पोचलो ऑफिसला. बाईक पार्क केली. खूप पाऊस आहे, खूप. जुलैचा पाऊस चालू झालेला असं म्हणू शकतो आपण. जबरदस्त मजा आली बाईक चालवायला. लॉग इन केलं आणि टी शर्ट आणि पॅन्ट एवढी झाली आहे की आता मला AC मध्ये थंडी वाजायला लागली. हालत खराब होतं. काहीच फायदा नाही रेनकोटचा. मला पण आणि ओवी पण. ओवी पण थोडी भिजली वाटतं. मला बोलत होती काय पप्पा रेनकोटचा फायदा नाही. जाऊ दे, आता थोडं हे असं सुकवायचा प्रयत्न करतोय. बघू सुकेल का, नाही थंडी भरेल. तर हे सगळं जेवण आता आज आणलेलं आहे. भाकरे ऑन रिक्वेस्ट आलेली आहे.
Fantastic food.
हां, आणि हे patolya आहे.
Pranita is great.
तर आता मी गरम करतो 30 सेकंडसाठी.
वाह.
प्रणिता नक्की, प्रणिता बोलतोय मयुरी नक्की ट्राय करा. होममेड patolya सगळं गाव घरचं आहे आमच्या. ते हळदीचे पाने पण आमच्या घरचेच आहे. नाही नाही, अख्खी खा ती, अख्खी खायची आहे.
हा, माझं खाता येणार नाही पण.
माझ्या दोन आकडे ठेवले मी
हां, तुम्ही दोन ठेवले तुमचे.
आणि मी नंतर खाईल.
<laughs>
ऍक्च्युली मी पण डेझर्ट म्हणून खायचं, पण आता मला कंट्रोल नाही.
नाही खा, गरम केले आता नाही खा मग.
हाँ?
मस्त आहे ना?
मस्त. जास्त बोलायला नको.
आता मी बाकीचे ही पण भाजी टेस्ट करा, कॉर्नची.
कौन पण क्या कौन शाही शाही कौन क्रीम कुछ तो मला यहाँ.
कॉर्न मेथी, कॉर्न मलाई, मेथी कॉर्न मलाई,
नाम नाही बोलणार.
मेथी. तुम्हाला माहिती आहे का सकाळी या भाजी आणि याच्या पप्पाने माझ्या घमासान चर्चा झाली आहे, ती उद्या बघा तुम्ही.
It's looking yum.
अरे चिपकलं तसंच असतं ते, हळदीचं टेस्ट येतं त्याला.
चिपकलं यार.
मोदक बोलतो मी.
चांगलं आहे? <laughs>
गणपतीची आठवण लावून.
गणपतीची आठवण लवकर आली.
हा ना, मस्त.
उकडीचे मोदक पाहिजे प्रणिता.
हो मजा.
प्रणिता, उकडीचे मोदक प्रणिता प्लीज.
हो, मेथी कॉर्न मलाई
तरी पण हा बाहेरचा खातो म्हणलं कसं काय खाऊ शकतो? म्हणलं मेथी तर अल्टिमेट आहे, पण मेथी असं कोणी खाऊ शकत नाही.
निर्लज्ज आहे तो.
त्याला तो असं एकदम वेगळंच बनवतं.
संपली, संपली मेथी. आणि बघ याने थोडी थोडीशी खाल्ली.
घे ना, मस्त आहे.
मस्त आहे ना? <laughs> अरे बिंदास,
तरी येईन मी घरी जेवायला, फक्त जेवायला
अरे कभी आए ना, एक आना चाहिए
एनी टाइम.
फक्त जेवायला.
उधर घर पे ओनली जस्ट मच्छी के लिए.
मच्छी पण खायला.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत खाल्लं.
<laughs>
<laughs>
ये ना वगैरे खोल ना, आता नाही मी करतो.
बरं वाटतं असं जेवण संपलं की.
This patule patule
पातोळी. ओ ओ अरे हा बरोबर.
Emotion is important.
काय?
bloody, I think it's the best after a good modak that I've had. This is the best thing that I've had for sure, and I would love this more. और एक और चीज़ भाई, आज मेरे पास डब्बा नहीं था तो मैंने खाली बोला कि यार तेरा डब्बा जो भी है मेरे को दे दे.
okay. हा. हम्म.
तो इसकी वाइफ ने सीधा बना के दे दिया दो भाकरी addition for me.
हम्म. <laughs>
She was only giving his her husband चपाती, पर हस्बैंड का दोस्त को भी फाइनली दे दिया, गॉड
हाँ.
<laughs>
फादर को दे दिया. Fantastic, good job, thank you very much.
मैं बोल, हाँ, मैं बार बार बोलता हूँ, food is the best way to connect with people. काय बोलता मयुरी?
Yes,
जेवण झालंय आणि आजचा सबस्क्रायबर काउंट बघा किती आहे, 2222. अजून वाढवा, याच्या पुढे अजून एक टू येऊ द्या, 20,000 होऊ दे. चला चहा प्यायला.
तभी तो हुआ है, मत पी भाई. 1 crore.
अरे अरे ये
ये एक्टर नहीं है, इसको एक्टर इसलिए तो ये सोनू सूद उधर इसलिए हुआ ना, ये नहीं है इसके लिए नहीं है.
बॉडी बनाया है.
वाइफ आके पूछती नहीं है क्या ओपन करके तो फोन?
अभी कुछ नहीं बोलेगा.
इसको मालूम पड़ गया ना कि ये नहीं कर पाता रे, इसको नहीं कर पाता, इसको स्क्रिप्ट है, स्क्रिप्ट तभी भी देखो तो क्या नेचुरल
अभी ऑन रिकॉर्ड जा रहा है. हाँ.
हाँ, वाइफ के साथ भाई.
कर दे उसका.
नहीं, मैं अपने पति पति के साथ सब शेयर कर दूँ ना.
हाँ, उसको मैंने वो रिग्रेट करता रहेगा, इसको क्यों बताया मैंने बार बार खोल दिया उसका.
तो आनंद तू क्या करते, तू अपने शेयर करता है क्या क्या? अरे आवाज ही निकल रहा है इसका यार, इसका आवाज ही निकल रहा है. शिखा को टैग कर देना ये वीडियो.
वो नाटक मत करो. ऐसे नहीं, वो पराग ने किया था मालूम है। ऐसे मेरे से ना पूरा उबलो आया मालूम है, और ना वीडियो बना दिया, फिर मेरे को पूरा टॉर्चर करने लगा मालूम है।
अरे तो ये तो जा रहा है, लाइव है ये.
ये तो यूट्यूब पे जाएगा ना अभी.
ये लाइव है.
मैंने उसको फिर सच्चाई बताया।
तेरे घर पे चलते हैं क्या?
मैंने अभी क्या वर्ड, मैं सच्चाई बता दिया.
हाँ.
नहीं, लेकिन वो बोल रहे हैं व्हाट्सएप, एक तो फोन पे लॉक है
अरे तू क्या बोल रहा था,
हाँ,
और उसके बाद व्हाट्सएप पर भी लॉक है.
तू तेरा फोन का क्या बोल रहा था, लॉक किधर किधर तू बोला, कैसे सेट किया बोला?
अरे नहीं, वो लॉक खराब हो गया था।
इतना शाना बंदा है इस दुनिया में, लोग अपने थंब प्रिंट लगा दे, हाथ का, इसने पैर का लगा के रखा.
इतना क्या सीक्रेट है वो फोन में? हाँ, तो वाइफ को दिखा नहीं सकता, ऐसे क्या ही कर लेता है तू.
कितना जबरदस्त है.
अभी कुछ नहीं हुआ, उसको मालूम है शिखा देखती है.
हाँ
शिखा पासवर्ड नहीं बता रहा है, घर पे पूछना है इसको.
मेरा ये इधर इधर पॉइंट है, मेरा पॉइंट है.
काय को तू करो पीछे मारा पॉइंट हम लोग
अरे भाई उस तरफ गया ना, उस तरफ गया ना.
तो मेरा इधर भी लग सकता है, इधर ही गिर सकता है. हेल्दी ट्रीट काय काय बघू.
bye Robin.
Bye Robin, हो बाय robin.
Please,
केळी झेप्टोवर ये.
we have a banana here.
दही कुठे? दही पण आहे.
थांब जरा,
बापरे, एकदमच फ्रेश आहेत, थंड थंड लागतात केळी.
कारण दही थंड होतं ना
अच्छा, मजा आहे ना. तुम्ही दही खाणार?
थोडस.
आलंय तर जरा शेअर करूया. मदर डेअरीचं दोन वाट्या आणि हे कुणाला.
बट तू हे असं आवाज रेकॉर्ड करणार ना?
आवाज रेकॉर्ड होतोच ना बाई.
पण नको करू त्याच्यामध्ये, काहीतरी म्युझिक लाव. आता मी हे बोलते हे पण रेकॉर्ड झालं असणार आहे.
हा, असंच बोल रे, मजाक के रे तू. हा, तुम्ही दिसत नव्हते ना म्हणून.
कुणाल का नहीं दिख रहा था. कुणाला प्रॉपर युट्यूबर बनलं.
म्हणजे मम्मी काय बोलते, कुणाला लई उत्सुक असतो कॅमेरा समोर. म्हणजे मम्मी बोलते काय, कुणाला लई उत्सुक असतो कॅमेरा समोर. मी बोललो ते पण माझ्यासारखेच आहे, कॅमेरा बघितला त्यांचं पण तोंड बदलतं.
ते फास्ट खाणार.
भूक लागली होती मला. व्ह्यू मस्त आहे आज. पाऊस थांबला. पावसाने जरा ब्रेक घेतलाय आमच्या. सूर्यदेवाने दर्शन दिलेत. काय सुंदर कलर आलाय बघा. वा, असं वाटतं चित्र काढलंय कोणी. तर फायनली आजचा दिवस संपलेला आहे. खूप मस्त दिवस होता आणि मजा आली. जेवण सगळ्यांना आवडलं आहे खूप.
हा, छान, खूप छान.
तर असेच माझे व्हिडिओ बघत राहा. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi.
सगळ्याच
तोपर्यंत मी दर्शन चव्हाण तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.